संतजगनाडेमहाराज यांची 400वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी.
साहेबांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि सोबतच आपल्या संस्थेचे माजी प्राचार्य श्री टिंगरे साहेब यांना सुद्धा विनंती करतोय आणि संजय मस्के सर यांना सुद्धा विनंती करतोय आणि डोमने सर. संतजगनाडेमहाराज यांची 400वी जयंती आणि संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर इथे आज 400वी जयंती साजरी करण्यासाठी आपण जमलेलो आहोत. आपल्या संस्थेच्या उपसंचालिका कुलकर्णी मॅडम, सहाय्यक संचालक श्री बुते साहेब, लकडे साहेब, मस्के यांना विनंती आहे की जे सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने आपल्या संस्थेला आपण भेट देत आहोत ते संतजगनाडेमहाराज यांची तैलचित्र त्यांनी त्या तैलचित्राला आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना ते तैलचित्र भेट देतो आहे आणि आज 400वी जयंती तर त्यांनी पडदा उघडून ते तैलचित्र दर्शनार्थ दाखवावं.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज की जय. संताजी जगनाडे महाराज की जय. संत शिरोमणी जगनाडे महाराज की जय.
ह्या प्रसंगी संस्थेतील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि 400वी जयंती साजरी करण्यासाठी आणि महाराजांना पुष्प अर्पण करण्यासाठी सर्व संस्थेतील कर्मचारी, माजी कर्मचारी, माजी प्राचार्य सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आणि हा कार्यक्रम मोठ्या आनंदाने संस्थेमध्ये साजरा करण्यात आला. नागपूर येथील प्रसिद्ध अशी 1956ला स्थापन झालेली नागपूर ITI, जिचे नुकतेच शासनाच्या वतीने संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असे नाव बदलवण्याचा GR काढलेला आहे. तर त्या कार्यक्रमानंतर संस्थेतील सर्व उपस्थित बंधूंना नाश्त्याची सोयसुद्धा करण्यात आली. आज दिनांक 9 डिसेंबर 2024ला संत जगनाडे महाराजांच्या 400व्या जयंतीनिमित्त संस्थेतर्फे व राष्ट्रीय सेवा योजनातर्फे प्राध्यापिका विजया मारोतकर यांचा 430वा प्रबोधनात्मक काव्यात्मक कार्यक्रम पोरी जरा जपून हा कार्यक्रम आज सोमवारी सकाळी 11 वाजता संस्थेत आयोजित केला गेला आहे. ह्या कार्यक्रमानंतर लगेचच संस्थेतील संदाता व्यवसायाचे शिल्पनिदेशक अनिल आर जिपकाटे लिखित पुस्तकांचा आणि राजप्रकाशनाचा सामाजिक उपक्रम ITIच्या आर्थिकदृष्ट्या वंचित मागास प्रशिक्षणार्थ्यांना पुस्तकाचे वाटप होणार आहे. तेव्हा सर्व संस्थेतील कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे.